नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे शेतकरी मित्रांनो. आणि आजच्या या ब्लॉगमध्ये बघणार आहोत आपण की दुसरे पाणी हरभरा पिकाला केव्हा द्यायचे व किती तास द्यायचे, खरंच आवश्यकता आहे का? तर तुम्ही माझ्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा, तुम्ही कसे व्यवस्थापन करता पिकाचे हे नक्की मला सांगा शेतकरी मित्रांनो. आपल्या तुमच्या प्रतिक्रिया माझ्यासाठी अमूल्य आहे. तर बघा, व्हिडिओ चालू करतो आता समोर आणि शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. बघा आता ह्या आपला हरभरा आहे जॅकी 9218. माझ्या हरभऱ्याला आजच्या तारखेत 23 दिवसाचा कालावधी पूर्ण झालेला आहे शेतकरी मित्रांनो. बघा 23 दिवसाचा हरभरा बघा किती वाढलेला आहे. बघा यानं ब्रँचेस पण केलेले आहे, हे बघा, हे बघा आहे, आता खालून पण फुटवे चालू आहे हे बघा. आणि वाढ पण चांगल्या बऱ्यापैकी झालेली आहे 23 दिवसाच्या कालावधीमध्ये. आणि शेतकरी मित्र कमेंट करतात की बा तुम्ही तर म्हणत होते का बा 2 पाण्यात चना येतो, पण कसं आहे शेतकरी मित्रांनो, पिकाची अवस्था पाहून आपल्याला व्यवस्था लावणे फार महत्त्वाची आहे. म्हणजे कसं बघा, आता जमिनीनुसार आपण प्रत्येक शेतकरी मित्र आपापल्या जमिनीनुसार पाणी व्यवस्थापन करतो आणि चण्याचं उत्पादन घेत असतो. पण यावर्षी काय झालं, खूप पाणी होता बरसातीचा, इथला पाणी आला की वाही करताना ओल पण तुटली नाही, व्यवस्थित ओल होती आणि चना पेरणी केली आपण आणि ओलीतच जायचं होतं तर चना निघून आला कुठे कुठे आणि फेर गेला आणि एका दमानं चना निघून आला आपला, नाही का. आता तुम्हाला विचार पडत असेल की पाणी दुसरं पाणी केव्हा द्यायचं, पाणी खरंच द्यायची आवश्यकता आहे का? कसं आहे, वातावरणावर सगळे पिकं असतात नाही का. आपलं जरी नियोजन असलं पण वातावरण महत्त्वाचा भाग आहे शेतकरी मित्रांनो. मधात जर ढगाळ वातावरण आलं तर जमीन उष्णता निर्माण होते, ओलावा लवकर सुकून येतो, मग आपण त्याच्यामध्ये फवारणी करतो तर फवारणी सक्सेसफुल होत नाही. तर मग पाणी केव्हा द्यायचे? बघा आपण चना पेरणी करतो, आपल्या जमिनीनुसार पाणी देतो, 2 तासाची 3 तासाची नाही का. कोणी कोरडवाहू चना पेरतात, कोणी चनाच पेरून देतात, चना निघाल्यानंतर पाणी देतात. प्रत्येकाला शेतकरी मित्रांना आपल्या जमिनीचा अनुभव असतो. तर मी काय केलं शेतकरी मित्रांनो, चना पेरणी केली आणि 3-3 तासाचं पाणी दिलं, 3-3 तासाचं पाणी दिलं आणि आपला चना निघून आला शेतकरी मित्रांनो. 12व्या दिवसात पूर्ण चना पूर्ण क्लिअर झाला. जिथे पहिली शिप दिली त्या पहिल्या शिपापासून तिथून 12 दिवस त्याच शिप 12 दिवसात पूर्ण चना निघून आला शेतकरी मित्रांनो आपला पहिल्या शिपीचा. जसजशा शिपा होत गेल्या तसतसा आपला चना निघून आला. मग चना निघून आल्यानंतर ओलावा थोडा कमी झाला, कारण की चना निघाला ओल पीक पाणी पिते नाही का, अन्न द्रव्य घटक सब जमिनीमधले पोषक तत्व घेतात आणि पिकाची वाढ होते आणि ओलावाही थोडा थोडा कमी होत जातो. मग काय झालं, मी फवारणी केली शेतकरी मित्रांनो. कुठे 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 होता ओलावा, फवारणी करताना कुठे फवारणी सक्सेसफुल झाली, कुठे कुठे नाही. म्हणजे माथ्यावर बघा नाही का, माथ्यावर आपल्याला मररोग दिसत नाही आहे. जिथे ओलावा कमी आहे का नाही तिथे मररोग दिसत आहे शेतकरी मित्रांनो. तेच लक्षात घेऊन मी नाही का पुन्हा 2-2 तासाची शिफ्ट दिली. का दिली? कारण की आपल्याला पुन्हा फवारणी करायची आहे बुरशीनाशकाची, कारण की मररोग वाढत आहे शेतकरी मित्रांनो नाही का, झाडं मरतच आहे. कारण की फवारणीच्या आधीच त्याला कीड लागली होती, बुरशी लागली होती. ते फवारणीनंतर मग आपण काहीच नाही करू, एकदा हातातून पीक केलं नंतर काहीच करू नाही शकत शेतकरी मित्रांनो. तर मी 20-22 दिवसानं फवारणी केली शेतकरी मित्रांनो. मी व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे. 19-20 दिवस कालावधी झाला होता तेव्हा मी फवारणी केली. आजचा 23 दिवसाचा कालावधी पूर्ण आपल्या हरभऱ्याला होतो. मी लगेच फवारणीनंतर नाही का एक दिवस बाद आपली 2-2 तासाची शिफ्ट चालू आहे. आता याच्यावर नंतर लगेच पाणी देत आहे. आता उरला प्रश्न दुसरं पाणी केव्हा द्यायचं बघा. तर ज्या शेतकऱ्यांचा हरभरा पहिल्या पाण्यात निघालेला असेल, पहिल्या पाण्यात आपण पहिलं पाणी देतो, पहिल्या पाण्यात पूर्ण निघाला असेल, मररोग नसेल नाही का, मररोग नसेल, निघाला तुमचा पहिला पाण्यात चना आणि मररोग 1-2% आहे, साधारण आहे, ओलावा असेल तुमच्या जमिनीमध्ये तर तुम्ही एक बुरशीनाशकाची फवारणी करणे आवश्यक आहे. दुसरे पाणी नाही का शेतकरी मित्रांनो, तर काही काही जमीन कशा असतात, चना निघाला की 2-2 तासाचे शिप पुन्हा रिटर्न करावं लागते. का? कारण की कुठे कुठे नाही का चना वर खाली वर खाली परत असतो पेरणी यंत्रणेनं. तो चना त्या चण्याला काही काही बियाणाला ओल कमी पडते म्हणून 2-2 तासाची लगेच काही काही शेतकरी मित्र शिप फिरवतात, म्हणजे तो चना निघून येतो नाही का. तर दुसरे पाणी तुम्हाला जर तुमचा चना शेतकरी मित्रांनो 30-35 दिवसाच्या आत फुलावर येतो नाही का, 30-35 दिवस झाले तिथेच एकट दुकट फुल दिसायला सुरुवात होते. याच कालावधीमध्ये जर तुमच्या शेतामध्ये 30-35 दिवसाच्या आत जर तणकट दिसत असेल तर मजुराच्या सहाय्याने तुम्ही चना निंदून घ्या. आणि तुम्हाला एकट दुक्कट जर फुल दिसले शेतकरी मित्रांनो तर समजून जायचं आपलं दुसरं पाणी आलेलं आहे, ते दुसरं पाणी पकडायचं. आणि काही काही शेतकरी मित्रांना माझ्यासारखं पाणी द्यावं लागते 2-2 तासाच्या मधातच. आता हे पाणी एमर्जन्सी नाही आहे, मी फवारणीसाठी देत आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला जरी ओलावा कमी असला तुम्ही 2-2 तासाची शिफ्ट देऊन फवारणी करू शकता. लगेच निंदन. हे 2-2 तासाची शिफ्ट दिल्यानं आता फरक पडत नाही हरभऱ्यावर, तो हिरवा पडतो आणि आपल्याला फवारणीसाठी मोकळं होते, म्हणजे आपली बुरशीनाशकाची फवारणी सक्सेसफुल होईल शेतकरी मित्रांनो. ओलावा असणे गरजेचे आहे, ह्या मी माझा अनुभव सांगून राहिलो तुम्हाला.
तर दुसरे पाणी तुम्ही तेव्हा द्या शेतकरी मित्रांनो. तुम्हाला जर डावरणी करायची तुम्ही डावरणी करू शकता, जर जास्त तणकट असेल तर. जर माझ्यासारखं शेत असेल, बघा 23 दिवसाचा कालावधी पूर्ण झालेला आहे, तणकट फार कमी आलेला आहे. आता या 2-2 तासाची शिफ्ट दिली ना, याच्यात तणकट वाढून येईल जे काही निघालेले असेल ते. समजा आता असं तणकट निघालेलं आहे माझ्या शेतामध्ये, हे बघा, हे असे आहे कुठे कुठे असे, हे बघा बारीक छूट आहे, ह्या आता 2-2 तासात वाढून येईल. मी काय करणार, आता फवारणी झाली की 4-5 दिवसांनी मी मजूर सांगणार, मजुराच्या सहाय्याने निंदून घेणार, एक फेर निंदून घेणार, बारीक कुटला देऊन बारीक निंदन करणार. आणि निंदून झालं की लगेच मग आपला चना एकट दुकट फुलावर दिसायला लागला की मी एक पाणी देणार शेतकरी मित्रांनो. ते पाणी राहणार आपलं 4-4 तासाचं. जोपर्यंत मला फुल दिसत नाही, माझा हरभरा फुलावर सुटत नाही, तोपर्यंत मी आता फुल पाणी देणार नाही. आता माझं हे तिसरं पाणी समजा, तुम्हीही असं व्यवस्थापन करा शेतकरी मित्रांनो. आता तुम्हाला तुमच्या जमिनीचा अनुभव असेल नाही का, चण्याचं कसं आहे शेतकरी मित्रांनो, कोणते पीक घ्या, त्याची मी सांगितले जात तुम्हाला अवस्था पाहून व्यवस्था लावावी लागते नाही का. आता काही शेतकरी म्हणतात मी फवारणी केली इमॅमॅक्टिनची, इमॅमॅक्टिनची काही आवश्यकता नव्हती, खरं आहे नव्हती. मिसाईलही मारलं असं, साधं हलकंही मारलं असतं जमत होतं, पण आता हे मारलं तर हे जमते नाही का. आपल्या नियोजनानुसार प्रत्येक शेतकरी मित्र नियोजन करत असतो. आता मी इमॅमॅक्टिन का मारली, ढगाळ वातावरण होतं. या वातावरणात रब्बी हंगामात का होते शेतकरी मित्रांनो, अळीचा प्रसार सपाट्याने होत असतो. तर जर अळी जर आली, अळीचा जर कुत्रा केला, पूर्ण पानं जर खाल्ले, तर लहान अवस्थेत जर पानं खाल्ले त्याला वाढायला नाही का उशीर लागतो शेतकरी मित्रांनो ग्रोथ घ्यायला. म्हणून मी इमॅमॅक्टिन फवारणी केली, ऐ नाही यावं यासाठी. तर असं व्यवस्थापन आहे शेतकरी मित्रांनो माझं. तुम्ही आता दुसरं पाणी, आता समजा पहिलं पाणी दिलं, चना व्यवस्थित निघाला, पहिली फवारणी झाली त्याच पाण्यामध्ये, तर असं 2-2 तासाचं पाणी द्यायचं काही कारण नाही आहे तुम्हाला, काही आवश्यकता नाही आहे. ओलावा सुकला असेल लवकरच, मग 2-2 तासाचं पाणी द्या, नंतर फवारणी करा नाही का. तर मग तुम्हाला पहिल्याच पाण्यामध्ये शेतकरी मित्रांनो सगळं व्यवस्थित होत असेल नाही का. सगळी इकडे वातावरण सारखं राहत नाही, काही भागात थंडी राहते, कोण्या भागात जास्त थंडी राहते, कोण्या भागात उष्णताच राहते. जसं बरसातचं पाणी कोण्या भागात पाऊस पडतो तर कोण्या भागात पडत नाही, कमी जास्त पाऊस, तशीच थंडीचं तसंच वातावरणाचं नाही का. म्हणून सांगतो की पाणी देताना प्रत्येक शेतकरी मित्र आपापल्या जमिनीनुसार व्यवस्थापन करतो, पाणी देतो, कारण की सगळ्याचं व्यवस्थापन वेगवेगळं आहे नाही का, नियोजन वेगळं आहे.
आता बघा, काही भागात थंडी जास्त जर पडली, लवकर ओलावा सोकत नाही, काही शेतकरी मित्रांना पाणी पण नाही द्यावं लागत लवकर. आता आपलं पीक, आता मी आता हे पाणी देऊन झालं की आता पाणी देत नाही मी. पाणी केव्हा देणार? जेव्हा माझा चना मला एकट दुक्कट फुल दिसणार तेव्हाच मी पाणी देणार. तेव्हा पाणी दिल्यानंतर मी पाणीच नाही देणार शेतकरी मित्रांनो. मग आवश्यकता जर पडली चना भरणीच्या टाईमला, इकडं 70-75 दिवसाच्या कालावधी मला जर आवश्यकता पडली, मी तेव्हा 2-2 तासाची शिफ्ट देईन. आणि हे पण सांगतो, जेव्हा माझा चना 50, 60, 55 म्हणजे 50, 60, 65 दिवसाचा राहतो त्या कालावधीमध्ये घाटे पण असतात आणि प्रचंड फुल असतात शेतकरी मित्रांनो. फुल 100% फुलावर असतो हरभरा. आणि त्या कालावधीमध्ये जर कडाक्याची थंडी पडली तेव्हाही मी 2-2 तासाची शिफ्ट देणार. का? कारण की कडाक्याच्या थंडीत का होते, फुल जळतात, फुल करपतात. ते हे फुल जळाले नाही पाहिजे, त्याला उष्णता मिळाली पाहिजे थोडीशी. थंडी आणि उष्णतामध्ये लवकर फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये होते. तर आपण जर विहिरीचं पाणी 2-2 तासाचं दिलं तर उष्णता होते शेतकरी मित्रांनो तयार, कारण की विहिरीचं पाणी गरम असते. असं नियोजन जर केलं आपण तर आपल्याला उत्पादनात नक्की भर होईल शेतकरी मित्रांनो. असं आहे मग शेतकरी मित्रांनो, नाही का? आता तुम्ही सांगा, तुमच्या प्रतिक्रिया सांगा. आपलं 2-2 तासाचं चालू आहे, नंतर निंदन नाही, पहिले 2-2 तासाचं पाणी देऊन झाल्यावर फवारणी, निंदन, नंतर मग फुलावर आल्यानंतर पुन्हा पाणी, 4-4 तासाचं फुल पाणी देणार आणि पुन्हा फवारणी. जेव्हा जेव्हा पाणी दिली तेव्हा तेव्हा मी फवारणी करणार. तर कसा वाटला आजचा या व्हिडिओ शेतकरी मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये नक्की तुम्ही प्रतिक्रिया सांगा शेतकरी मित्रांनो. आपल्या चॅनलवर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. तर इथंच थांबूया आता.